सांगा ना तिनं कसं वागायचं? मुलगी झाली हो मुलगी आनंदाने म्हणायचं. मनातून मात्र तिचं पुढं कसं ह्याच प्रश्नात अडकून राहायचं. सांगा ना तिनं कसं वागायचं? लहानाची मोठी होताना हे असं नाही असं सांगायचं. झालं नाही मनासारखं तर तिलाच बोलायचं. सांगा ना तिनं कसं वागायचं? सगळे जण सांगतील तसं सगळी कामं तिनं करायचं. तिला काय करायचं हे तिनंच नाही ठरवायचं. सांगा ना तिनं कसं वागायचं? अनोळखी लोकांशी बोलायचं नाही, हसायचं नाही असं तिला सांगायचं आणि घरी येणाऱ्या पाहुण्याला ती ओळखत नसतानाही हसतमुखाने स्वागत करायचं. गोंधळून गेली असली तरी चेहऱ्यावरही हास्य ठेवायचं. सांगा ना तिनं कसं वागायचं? विश्वासाने अनोळखी ओळखी व्यक्तीशी नातं जोडायचं. त्याने खोटेपणाने वागायचं, हिने मात्र विश्वासाने सर्व नाती जपत राहायचं. सांगा ना तिने कसं वागायचं? हिला काय कळतं, ही कशाला आमच्यासोबत असं नेहमी म्हणायचं आणि तिला सर्वांपासून लांब ठेवायचं. आणि ती स्वतःहून दुसऱ्यांना त्रास नको म्हणून राहू लागली तशी तर परत तिलाच नावं ठेवायचं. ती अशीच वागते, माणुसकी नाही असं तिला म्हणायचं. सांगा ना तिनं कसं वागायचं? नवीन काही शिकून घराला हातभार तिने लावायचा ही तिची धडपड तिने करत राहायचं. प्रोत्साहन तर नाहीच, पण कशाला पाहिजे आहे, ते नीट कर, तेच नीट करत नाहीस, हे नवीन कशाला असं म्हणायचं. सांगा ना तिने कसं वागायचं? प्रत्येक वेळी तिने कामात राहायचं. हे झालं की ते करायचं, शांत बसलं तर शांत बसलीस असं म्हणायचं. कितीही तिने कामं नीट केली असली तरी प्रत्येक वेळी जमत नाही तुला असं म्हणायचं आणि तिच्याकडून सर्व कामं करून घ्यायचं. सांगा ना तिने कसं वागायचं? कुठे धडपडली, कुठे लागलं तर सर्वांच्या काळजात धस्स होतं. तिच्या काळजीने नाही हो, द्या घ्यायची दुसऱ्याची जबाबदारी परक्याची पोर म्हणून तिला जपत राहायचं आणि तिच्याकडून तिचा आनंद हिरावून घ्यायचं. सांगा ना तिने कसं वागायचं? नोकरी करणार असं जर तिनं म्हटलं तर अटीवर कर म्हणायचं. घरातली सगळं करून मगच तिने जायचं. जमत नसेल तर करू नकोस असं म्हणायचं. ह्यावर बाकीचे पण तसेच. लग्न झालेलं नाही, काम कसं सांगायचं, कामावर कसं बोलवायचं असं तिला म्हणायचं. सांगा ना तिने कसं वागायचं? सगळ्यांना सांभाळून घेऊन असंच तिनं जगायचं. तिला कुणी सांभाळून घेईल की नाही हे तिनं कधीच नाही विचारायचं. सांगा ना तिनं कसं वागायचं?